गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे मस्त की दिवाबत्ती पण झालेली आहे ना गाईस. मी पाच वाजता उठले, पाच वाजता मी दिवाबत्ती केली गाईस. ना बघू शकता आज आपला बाप्पा येणार आहे. खूप म्हणजे अशी एकदम खुश आहे मी एकदम. बाप्पा तर कालच आलेला आहे, पण आज मकारीन बसणार बाप्पा. तर मला दाखवता मी बाप्पा इथं बसले आणि मी पूर्ण देवाची एकदम चांगली पूजा केली मी पाच वाजता उठून गाईस. थांब तुम्हाला दाखवता. हे बघा चांगली आता हिला लाइटिंग लावायची गाईस. मी लाइटिंग लावतो, आता विसरून गेलो लाइटिंग. बोर्ड लावायचं त्याला इथून असं जोडून ना. बाप्पा इथं बसल्यात ना, इकडे भाजीपाला सगळा ठेवलेला आहे. हे बघा सगळा इकडे पसारा आहे आमचा, म्हणजे सामानाचाच भाजीचाच आहे सगळा. नाही इथं जेनी रातभर झोपून देत नाही. आणि इथं आमची मॅडम आलेली सकाळी सात वाजता आम्हाला मदत करायला.
हाय गाईज, गाईज माझ्या मैत्रिणीने मला बोलवलं का जेवण बनवायला ये, मला मदत करायला, मग मी आले.
हा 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 मग हा मग मैत्रीणच काम आहेत, दुसरं काही नाही.
कारण की गाईज मैत्रीण मैत्रिणीची साथ द्यायला पाहिजे ना. हा, दुसरा कोण नाही.
हा तेव्हा गाईस मी जेवण बनवायला घेतले, तर मी साईडचा कामा करून घेतो सगळी. चल ये जेनी ये. चला गाईस या आता. नाही आपली मकार बघू शकता.
ए, हिला बाजू ठेव, बाजू ठेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, उंदीर मामा की जय.
चला गणपती बाप्पा मकारीत बसा.
मी गणपती बाप्पाला मी सोसले.
हा ते टाकलं ना चावल.
हो
त्याला पाणी आलं का इथं? कोण गेलं पाणी घेऊन?
मला वाटलं की हा गणपतीचा हात.
ए चेरू
बस बस.
बरोबर आहे.
मला जाते.
पुढं पुढं.
कसं वाटतं? बरोबर वाटतं ना गणपती? हो बाजूला खाली.
बाबा लावला का झाकण?
नाही आई, लावते.
आता फुला बिला सगळी घेऊन ये जा. ए दूध बघ होतय होत.
गाईज आमचा नारळ बघा.
गाईस नारळ बघू शकता तुम्ही, जुडवा आहे गाईस. तुम्हाला दिसतोय जुडवा कुठून आहे? हे बघा, हे बघा इथून इथून पूर्ण असा जुडवाच आहे त्या चिपकलेला. ह्यो असा खोलला ना तर मला वाटतं निघून जाईल. एकदम जुडवा आहे, दोन डोले आहेत, पाठी भाग यो वेगळा आहे ना, इकडून वेगळाच आहे. एकदम जुडवा आहे बघा, नीट बघा तुम्ही, तुम्हाला जुडवाच वाटेल. कारण की मी बघितलंय जुडवा आहे, वेगवेगळा नारळ आहे. हा वेगळा आहे साईडचा आणि हा वेगळा आहे साईडचा. हे बघा हा हे बाई आहे.
यो बापे आहे, ही बाई आहे.
हो ना, हे बघा जुडवा.
गाईज पूजाने चहा ठेवले.
या देवाला चहा दाखवतो.
कुठे गेला रे?
कसं आहे सांगा गाईज कमेंट मध्ये.
हो, आपल्या दीदीने या घेतल्या. हे बघा, सगळा फलार सगळा या प्लेटमध्ये घेतले देवाला दाखवासाठी ना.
हो.
हा, सगळं भर नाही, सगळं पॅकेट ना ते वापस पिशवीमध्ये भर.
गाईज
हा का? हो गाईस, काय बोलतोस बोल.
गाईज बघा मी आता भरते ना, मग मी लाडू करते.
याचं बोलतो
गाईज मला लाडू येत ना, मला पूजा शिकली लाडू कसं बनवतात ते.
हा हो, लाडू. चला मग गाईस, तुम्हाला पुढचं दाखवता मी. आता लाडू बनवायला घेतल्या या मोदक, मोदक लाडूच बोलता मी. आम्ही मोदक ग, लाडू बी बनवायचं ना, मोदक बी बनवायचं. आमच्या ते लाडूच बोलतात त्याच्यामध्ये. मी घेतलं आता पाणी गरम करायला. हे बघा, पाणी गरम करायला घेतले. त्याच्याने मी पीठ टाकणार आहोत ना. आपल्या जेवण तर रेडी आहे. हे बघा, मिरच्या तळल्या, या खीर ना, खाली छोल्यांची भाजी आहे ना, डाल आहे.
दे ना खीर.
मग तुम्हाला नंतर दाखवतो मी खोलून गाईस.
दाखव.
आता मी हे करून घेतो पीठ, तुम्हाला करतो. थांबा जरा, नंतर फोन करा तुम्हाला. थांबा जरा, चालू ठेवा, कंटिन्यू करा ना. हो, कुठे चालला? कुठे चालला तो? गाईस, केल्यांचा धंदा टाकला आपण दाराजवळ. इथून केली जायची ना तिथं जाऊन पाया पडायचा. हो नाही बाबा, आणून इथं ठेवायचा. ओके गाईस, चला.
गप ना गप.
कशाला गप ना गप, मग दाखवायला लागतं. चला या गाईस.
बाबा पण येतं
ओ झाला, चल.
मग
तेव्हा गाईस, सोय झालेली आपली ना, पीठ पण मळून झालेला नाही.
काय तिला पीठ पण नाही बोलता येत, काही नाही करताय तिला.
गाईस बघा माझा इन्साट. तुम्हाला असं वाटतं, तुम्हाला असं वाटतं का मला येत नाही?
असू दे गाईज, गाईज काही नाही करता येत ना हिला, काम खोटी बोलते मी.
गाईज, आता या हे पीठ आहे ना भाकरींचं, याची मी एक भाकर बोलून दाखवतो तुम्हाला किती भारी येतात मला भाकरी. ओके, चला आता निवद बनवूया आपण.
या नाही का? नाही नका या नाही. काय गो तेल
तेल
लाडू बाबा
आणि ते लाडू बनवायचे काय बोलतात?
तो नाही, त्यांना नाही बनवायचं हातान.
मग कसं लाडू बनवायचं? अच्छा ते असं या बनवायची भाकर बारकी.
हो.
द्यायची तिला जमीन
ठीक आहे, माझा दुश्मन आहे.
आणून घबराला
दुश्मन आहे, दुश्मन आहे, दुश्मन आहे.
आणून घबराला.
केला रे केला, कच्चा केला. पूजा बाई आपली मोदक बनवते.
हो गाईस, बघा,
चल
कसे आहेत गाईज सांगा नक्कीच कमेंट मध्ये.
अरे आकार त्याला
मला येत नाही तरी गाईस मी ट्राय केलं. आता पण हो, हातान
ट्राय केलं तुम्ही?
केली बाबाला घ्यायच्या घेतल्या आमच्या जवळची
घ्या घेतलं ना बरोबर येतात, हातान घ्यायला लागतं
लोकांनी केली बाबी
तर गाईज बघा पूजाला.
पाच लागलं
गाईज मला येत नाही बनवता, मी कोशिश केली.
साखली. हा, आता बांधून ठेव. कवरेची आणली साखली.
गाईज जेनीला नुसती पाला तर मग तिला साकली आणली.
आंटी अडीचशे रुपयाला.
मस्त हो.
किती?
आता पण आता वा-
निवड दाखवते पूजा बाय आपली. बघा कसली भारी दिसत, कशी कोलीन दिसत, राज भारी दिसतस ग कशी कोलीन. गाईज गजरा बघा कसा लावले. गाईज तयारी मी केल्या घ्यायची. कशी दिसतो नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
गाणी चालू काय?
आणि मी पण कशी दिसते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
ओके.
बघा गाईज कसला भारी दिसते.
हे कमेंट मध्ये सांगा, कमेंट मध्ये सांगा,
गाईज माझा ना आशूचा जमत नाही हा जास्ती.
कमेंट मध्ये सांगा.
या नमस्कार. परमेश मालवले
बिहारी
परसद दे पाहिजे. बोल आता क बोल.
आली कुठे?
आई बी आली, वहिनी बी आली. अरे मग मग खोटा
मला मोरया.
बाबू बी आला.
चालू कर का आपला ब्लॉग. हा याने चालू केले.
चालू आहे चालू आहे दादा बाहेरून चालू करून आले.
हा? हे जे हँग करा, हँग.
वहिनी आले, वटाळे आले, बाबू आले.
काय का तब्येत ठीक है क्या अभी? आमच्या बाबा आला. या ये बाबा या.
गाईस बाबू आले आमचा. बघा बाबू कसं बघत.
पोरे आपला नाही.
सगळी जण आलेत गाईस.
काय बरं फोन
हे शाला तुम्ही काय समजत?
आता कुठे बघा मी तोरा
आशू तुम्ही बनवलाय?
हा मग कोणी बनवलंय?
इकडे इकडे कोणी बनवलंय? मम्मीचा मम्मीने बनवलाय. मम्मीचा डोका सगळा.
मामी बनवलं ना.
हा तुम्ही काही नाही केला.
असा हा मी बी असा.
बाबा तिला काय ती काय बोलते ती का ती का बघा जेनी ना विक्रमला मिठी मारून ठेवली, जाऊनच दे ना घरा. धरून ठेवले दोन्ही हातामध्ये.
जेनी
जेनी सोर हा असं सोराचं बाबू. हे चालला चालला बोलत, चालला बोलत, चालला बोलत, घे बोलत, घे बोलत, घे अं, घे अं, घ्यायला सांगत. गेली तर वापस भुकल ती. काही आशीच्या मैत्रिणीला सगळ्या
बघा.
हाय गाईस.
गावांच्या हे बघा बरं.
आणि गेला आईच्या गाडी.
हे बघा मैत्रिणी येऊन बसले ना. आशू वागणीला गेला मामाची इथं, मामाच्या घरा.
नाही, आता आता आताच आमच्या घरी आलतो, बोलते पाय पडायला या मागे सगळी गेली.
हो का? आता आलता मग कुठं
हो.
वो बाइक से गया था ना, आया था.
तो गाडीमध्ये गेला
तू गया? तुम दे देखा क्या?
हाँ, आई के बराबर गया.
हा, माझ्या पास पास मी गेलो तो आज.
आईच्या पाठी गेला.
बघितलं मी तर.
सबको बुला गया
ए, कोणतरी व्हिडिओ मध्ये आहे ना तू का कोणतरी मी
तेरी कुठं कोणतं? गाईस, आशूच्या मैत्रिणी येतात का सगळ्या शालेंच्या त्या. हे बघा, हे बघा सगळ्या शाळेतल्या. चला गाईस, बघू शकता माझी तयारी. आता मी सगळी तयारी करली गाईस. ते का साडीमध्ये ना, माझी ती साडी होती ना, ती जरा क्रक करत होती.
अशीच आहे गाईस, बघून
काय
कुठं खाला?
नको ना बाबू. तिनं मला काम करायला जमतच नव्हती, तरी पण दुपारी मी कसं तरी केला. आता झाली संध्याकाळ, संध्याकाळ झाली, आठ वाजलं गाईस ना. मी साडी चेंज करून टाकली ना, हायतेच कपडे घालून टाकलं. चला मग. अरे काय चालले चालले काय बघ ही पोरा देवाजवळ काहीच खायला ठेवीत नाही.
राजा.
हा?
घे रे, खेचायचं काय?
गोंडी हो की ही बघी.
गाईस खाल्ला पाहिजे ना जरासा.
हो हो, खा खा.
आशूने खाल्ला बघून मी नाही खाल्ला.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन भावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठीवर कंठी, कासे पीतांबर कस्तुरी.